नमस्कार, श्री स्वामी समर्थ धार्मिक कथा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण योगिनी एकादशीच्या दिवशी चुकूनही कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत, तसेच योगिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना आपल्याला कोणता नैवेद्य दाखवायचा आहे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. हिंदू पंचांगानुसार वर्षभरात तब्बल चोवीस एकादशी साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी म्हणून संबोधले जाते. या एकादशीचं व्रत कठीण असलं तरी त्याचा तितकाच चांगला लाभ मिळतो. योगिनी एकादशीलाच मोक्षदायिनी एकादशी असेही संबोधले जाते. योगिनी एकादशीचा उपवास भगवान विष्णूंच्या निद्राकाळाच्या आधी पाळला जातो. योगिनी एकादशीनंतर भगवान विष्णू देवशयनी एकादशीपासून चार महिने निद्रेत असतात. हिंदू पंचांगानुसार वर्षभरात तब्बल चोवीस एकादशी साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी म्हणून संबोधले जाते. एकादशी ही भगवान विष्णूंची अतिशय प्रिय तिथी आहे. या काळात भगवान विष्णूंची तपस्या केली जाते. एकादशीच्या काळात मनोभावाने आणि योग्य विधीनुसार भगवान विष्णूंचे पूजन केल्याने भक्तांना विष्णू देवाची शुभदृष्टी प्राप्त होते आणि त्यांच्या आयुष्यात सुख समृद्धी येते. योगिनी एकादशीचे व्रत योग्य विधी आणि तिथीनुसार पाळल्यास इच्छित फळ मिळते. या दिवशी सकाळी उठून स्नान करून भगवान विष्णूंचे ध्यान आणि आराधना करून व्रत ठेवावे. विशेष म्हणजे योगिनी एकादशीचा उपवास नियमानुसार पूर्ण करणाऱ्या व्यक्तीवर माता लक्ष्मी प्रसन्न होऊन धनाचा वर्षाव करते. शुभ लाभ मिळवण्यासाठी हा उपवास अगदी मनोभावाने करणे आवश्यक आहे. शिवाय योगिनी एकादशीला काही गोष्टी वर्ज्य कराव्या लागतात. त्या गोष्टी योगिनी एकादशीच्या दिवशी केल्यास तुम्हाला अशुभ फळ मिळण्याची शक्यता असते. त्या गोष्टी नेमक्या कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. योगिनी एकादशीच्या दिवशी कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत? ज्योतिषशास्त्रानुसार योगिनी एकादशीच्या दिवशी भात खाण्यास सक्त मनाई आहे. योगिनी एकादशीला भात खाल्ल्याने दोष निर्माण होऊ शकतात. तसेच भगवान विष्णूला अर्पण केलेल्या प्रसादात तुळशीच्या पानांचा समावेश अवश्य करावा. मात्र एकादशीच्या आधीच तुळशीची पाने घेऊन ठेवावी. यामागे सुद्धा महत्त्वाचे कारण आहे. शास्त्रानुसार योगिनी एकादशीच्या दिवशी तुळशीला सुद्धा भगवान विष्णूंच्या आशीर्वादासाठी उपवास असतो आणि म्हणूनच त्या दिवशी तुळशीला पाणी घालणे, तुळशीची पाने तोडणे या गोष्टी अशुभ असतात. याशिवाय योगिनी एकादशीला कांदा, लसूण आणि अन्य तामसिक पदार्थाचे सेवन करणे अशुभ असते. जर तुम्ही एकादशी दिवशी या गोष्टी केल्या तर तुम्हाला विष्णू देवांचा आशीर्वाद प्राप्त होत नाही. तुम्हाला याचं मोठं नुकसान सहन करावं लागतं. योगिनी एकादशीच्या दिवशीच नाही तर प्रत्येक एकादशीच्या दिवशी तुम्हाला या चुका करायच्या नाहीत. यंदा योगिनी एकादशी दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. विशेष म्हणजे योगिनी एकादशी कृतिका नक्षत्रात होणार आहे. हिंदू पंचांगानुसार एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून सव्वीस मिनिटांनी एकादशी आरंभ होईल तर दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून चौतीस मिनिटांनी समाप्त होईल. तिथीनुसार योगिनी एकादशीचा उपवास दोन जुलैला ठेवला जाणार आहे. योगिनी एकादशीनिमित्त भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची पूजा केल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. भगवान विष्णूंना नैवेद्य दाखवल्याशिवाय योगिनी एकादशीच्या पूर्ण पूजेचे फळ मिळत नाही. या खास दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची विशेष पूजा प्रार्थना करण्याचे सांगितले जाते. याशिवाय सर्व पापांमधून मुक्तता मिळवण्यासाठी योगिनी एकादशी दिवशी बहुतांश जण उपवासही ठेवतात. धार्मिक मान्यतेनुसार योगिनी एकादशीला उपवास ठेवल्यास आयुष्यात येणारी सर्व संकटे दूर होतात. योगिनी एकादशीसाठी कोणते खास नैवेद्य भगवान विष्णूंना दाखवायचे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. भगवान विष्णूंना पंचामृत प्रिय आहे, त्यामुळे एकादशीच्या पूजेच्या अखेरीस प्रभूंना पंचामृताचा नैवेद्य जरूर दाखवा. असे केल्यामुळे देवी लक्ष्मी आणि श्रीहरी प्रसन्न होतात. याशिवाय धनलाभाचा योगही होतो. यामुळे व्यक्तीच्या आयुष्यात कधीच पैशाची चणचण भासत नाही. विष्णूंना खिरीचा देखील नैवेद्य दाखवू शकता. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतील आणि व्यक्तीच्या आरोग्यातही बदल झालेले दिसतील. भगवान विष्णूंना केळी खूप प्रिय आहे. प्रभूंना केळीचा नैवेद्य दाखवल्यास धनासंबंधित समस्या दूर होतात. याशिवाय कुंडलीतील गुरुदोषही दूर होतो. योगिनी एकादशीनिमित्त विष्णूंना दूध आणि दही दाखवा. यामुळे व्यक्तीच्या आयुष्यात शुभ फळ मिळते. भगवान विष्णूंना मोतीचूर लाडू अर्पण करू शकतात. यामुळे एकादशीच्या व्रताचे पूर्ण फळ मिळते असे मानले जाते. नैवेद्य दाखवताना तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. त्वदीयं वस्तु गोविंद तुभ्यमेव समर्पये गृहाण सम्मुखो भूत्वा प्रसीद परमेश्वरम. या मंत्राचा अर्थ असा होतो की देवा, माझ्याकडे जे काही आहे ते फक्त तुम्हीच दिले आहे, जे स्वतःला तुमच्यासाठी समर्पित करत आहोत. कृपया माझा हा प्रसाद स्वीकारा. योगिनी एकादशीच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत? तर योगिनी एकादशीच्या दिवशी विष्णूजींना पंचामृताने अभिषेक करा. असे केल्यामुळे तुमच्या कामाच्या ठिकाणी येणाऱ्या अडचणी दूर होतील आणि तुम्हाला तुमचे कौशल्य दाखवण्याच्या नवीन संधीही मिळतील. जर तुमच्या वैवाहिक जीवनात वियोगाची परिस्थिती असेल आणि दिवसेंदिवस त्रास वाढत असेल तर योगिनी एकादशीच्या दिवशी तुळशीच्या झाडाची पूजा करा. तसेच तुळशीच्या झाडाखाली सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा लावा. योगिनी एकादशीच्या दिवशी दान करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर करण्यासाठी योगिनी एकादशीच्या दिवशी कोणी गरीब किंवा गरजूंना अन्न द्या. योगिनी एकादशीच्या दिवशी श्रीमद भागवत कथेचे वाचन करणे पुण्याचे मानले जाते. जर तुम्ही आर्थिक समस्यांनी त्रस्त असाल तर योगिनी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर भगवान विष्णूंची पूर्ण भक्तिभावाने पूजा करा आणि एका सुपारीच्या पानात ओम विष्णवे नमः लिहून देवाच्या चरणी हे पान अर्पण करा. दुसऱ्या दिवशी हे पान पिवळ्या रंगाच्या कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवा.
योगिनी एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावा. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि परिक्रमा करायच्या आहेत. परिक्रमा केल्यामुळे व्यक्तीला भगवान विष्णू तसेच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. असे केल्यामुळे घरातील गरिबीही दूर होऊ शकते. या दिवशी नोकरीतील समस्या दूर करण्यासाठी लाल रंगाचे आसन घ्या. त्याच्या चार कोपऱ्यांजवळ एकमुखी दिवा लावा. आसनावर बसून संकटमोचन हनुमानाष्टक पठण करा. हनुमानजींना नोकरीतील समस्या दूर व्हावी म्हणून प्रार्थना करा. तर योगिनी एकादशीच्या दिवशी या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत आणि हे उपाय करायचे आहेत. तर हा व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.